अखेर या ठिकाणी मिळतोय. काय वाटतं तुम्हाला मालेगाव जिल्हा संदर्भात? तुम्ही बोलले की तो वक्तव्य करणार नाही, पण ज्यावेळेस मुख्यमंत्र्यांचं जे वक्तव्य होतं त्याला अनुसरून काय सांगाल?
अगदी दोन शब्दात सांगता येईल, चुनावी जुमले पण असतात. फक्त अपेक्षा अशी आहे मालेगावकर म्हणून की हा चुनावी जुमला ठरू नये.
बरोबर.
हा मात्र निश्चितच एका अतिशय जबाबदार नेत्याने दिलेला शब्द म्हणून पाळला जावा. त्याच्याबद्दल माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की मी जो शब्द देतो तो करतोच, जो मैं ठान लेता हूँ फिर उसके बाद खुद की भी नहीं सुनता हूँ, असं त्यांनी म्हटलं होतं.
बरोबर.
त्याच गोष्टीला मी पुढे घेऊन जाईल <laughs> आणि एक म्हणेल की त्यांनी खरंच आता कोणाचं ऐकू नये, म्हणजे कोणत्याही एजन्सीचं ऐकू नये. मी फार स्पष्ट बोलतोय, कोणत्याही एजन्सीचं ऐकू नये, कोणत्याही घटकांचं ऐकू नये आणि मालेगावचा जिल्हा करावाच, तर खरं ठरेल की मैं जब ठान लेता हूँ तब किसी की भी नहीं सुनता हूँ.
नक्कीच नक्कीच नक्कीच. मालेगावकरांची गेल्या अनेक वर्ष दशकांपासून इच्छा आहे की मालेगाव जिल्हा झाला पाहिजे आणि खऱ्या अर्थाने या विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतरच खऱ्या अर्थाने या ठिकाणी मालेगाव जिल्हा घोषित झाला तर नक्कीच मालेगावकरांसाठी मोठी आनंदाची गोष्ट राहील. सर, त्याच पद्धतीने एक तुम्हाला एक गोष्ट अजून आठवण करून देतो की चांदवड देवळा vidhansabha मतदारसंघामध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जाहीर सभा झाली होती. त्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की मला तुम्ही आमदार द्या, मी तुम्हाला मंत्री देतो. खऱ्या अर्थाने आता राहुल दिसत आहेत, 17,100 मतांची आघाडी राहुल आहेर यांना आहे.
मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्री साहेबांनी हा शब्द दिलेला होता. मला एक विश्लेषक म्हणून असं निश्चित वाटतं की हा शब्द खरा उतरावा.
बरोबर.
म्हणजे स्वतः राहुल आहेर हे अतिशय एक सुसंस्कृत असं नेतृत्व आहे.
बरोबर.
त्यांच्यात ह्या संपूर्ण उत्तर महाराष्ट्रालाही नेतृत्व देण्याची कपॅसिटी आहे. आणि जर आपल्याच पश्चिम पट्ट्याला म्हणजे खानदेश पट्ट्याला जर दोन कॅबिनेट मंत्री मिळणार असेल तर मला वाटतं फार मोठं दुग्ध शर्करा असा योग असणार आहे.
बरोबर. बरोबर.
कारण पाण्याचा फार मोठा प्रश्न आपल्याकडे आहे. आपल्या शेजारून काही हजारो MCFT पाणी गिरणीतून वाहून जातं, पण त्याच्यावरती नवे बंधारे झालेले नाही आहेत, त्या पाण्याचं योग्य ते वाटप झालेलं नाही.
बरोबर.
म्हणजे अगदी <clears throat> गिरणीची उजवी थडी जर तुम्ही बघितली, म्हणजे जी सौंदाण्यापासून पार अगदी निमगावपर्यंत जातेगावपर्यंत जाते, तर त्या उजव्या थडीत आज प्रचंड प्रमाणात पाण्याचं दुर्भिक्ष आहे. वाया जाणारं पाणी, पूर पाणी किंवा उरपूर पाणीच्या स्वरूपात जरी आपण वाहून घेऊन जाऊ शकलो तरी 4 महिन्याची 8 महिन्याची बागायती होईल आणि ज्याच्यावरती ह्या महाराष्ट्राचा 60% समाज अवलंबून आहे, अशा शेती व्यवसायाला किंवा शेती व्यवसायाचा प्रमुख भाग जो हा परिसर आहे या परिसराला ऊर्जित अवस्था येऊ शकते. त्यामुळे मला वाटतं की चांदवड देवळा मतदारसंघातून राहुल आहेरांची निवड आणि त्यांना मिळणारं मंत्रिपद हे आपल्या परिसरासाठी निश्चितच मोठ्या प्रमाणात फायदेशीर होणार आहे.
दुसरा आणखीन एक विषय याच्यात हा देखील आहे की राहुल आहेरांचं नेतृत्व फक्त देवळा तालुक्यानेच, म्हणजे ज्याला आपला खानदेश पट्टा म्हणतो, या खानदेश पट्ट्यानेच मान्य केलं असं नाहीये, तर त्यांचं नेतृत्व त्या अर्थानं दख्खनने, म्हणजे आपला जो दख्खनी पट्टा म्हणतो, म्हणजे चांदवडचा जो भाग आहे जो मराठी भाषिक आहे, आपण चांदवडचा घाट उतरलो की असं म्हणतात की बारीक उतरी वनात की अहिराणी सुरू होई जास, तर त्या अहिराणी भाषिक पट्ट्यामध्ये पण त्याच्यात जे असलेलं नेतृत्व आज हे वरती देखील एस्टॅब्लिश झालेलं आहे.
बरोबर बरोबर. बरोबर.
प्रामुख्याने एक गोष्ट आपल्याला मला सांगावीशी वाटते की असं सुरुवातीचा समज होता की निवडणुकीची सगळी यंत्रणा राबवण्याची क्षमता ही केदारनाथ आहेरांमध्ये म्हणजे त्यांच्या बंधूंमध्ये आहे असा एक समज होता. असाही एक समज होता की राहुल आहेरांना बूथवरती माणसं मिळणार नाही चांदवड आणि देवळा तालुक्यात, असा एक समज होता. ते सगळे समज ह्या आकडेवारीवरनं खोटे ठरताना दिसत आहेत. आणि मला हे नाही माहिती की बूथवरती त्यांच्याकडे माणसं होते का नव्हते, पण एक नक्की आहे की मतदानासाठी गेलेल्या 4 पैकी 2 माणसांनी त्यांच्या लाभात मत टाकलेलं आहे आणि मला वाटतं हे त्यांच्या सुसंस्कृत नेतृत्वाला दिलेली लोकांची पसंती आहे.
बरोबर. नक्कीच सर. कळवणवरून गणेश पवार आपल्यासोबत जोडले जात आहेत. गणेश पवार, येतोय आवाज?